प्रकाशं गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणं उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वर पादपंकजं. आता हृदया फुले चौफाळून भले वरी वैसव पाऊले श्री गुरूंचे ते नमस्कारोनी. आता महायोग पीठे तटी भीमरथ्या वरं पुंडरीकाय दातुमुनीन्द्रैः समागत्य तिष्ठन्तमानन्दकन्दं परब्रह्मलिंगं भजे पांडुरंगम.
पांडुरंगा करू प्रथम नमन, पांडुरंगा करू प्रथम नमन. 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 दुसरे चरण संकटिया, दुसरे चरण संकटिया, दुसरे चरण संकटिया.
कंठी धरिला कृष्णमणी अवघा जनी प्रकाश. नमोस्तु जगमित्राय ज्ञानेशाचार्यचारिणे वैद्यनाथ कृपा छत्र छाया निवास कारणे. आता वंदू रंग भूमिका कीर्तने उभी होती लोका टाळ मृदंग श्रुती दिका तया माझे दंडवत. कार्यक्रमाला अर्धा तास थोडा उशीर झाला, एकही क्षण थोडा विलंब झाला तर त्याचं काय होतं तर माझे सद्गुरूने शैत्य वेदांताचार्य प्रल्हाद शास्त्री ठाकूरबा दैठणकर अगदी उत्कृष्ट सांगतात. आज आपल्या चार महिने चातुर्मासाची सांगता, देवशयनी आणि देव उठणे अशा दोन असणाऱ्या मानवाच्या जीवनामध्ये कल्याण होण्याकरता एकादशी आहे. म्हणून आषाढ देवशयनी एकादशीला देव झोपी जातात आणि सर्व जगाचा कारभार भगवान शिवावर ठेवतात. म्हणून या कार्तिक असणाऱ्या मासामध्ये देव उठणे एकादशी आणि त्याचबरोबर आपल्या ह्या रोहिदास महाराज समाज मंदिरामध्ये अत्यंत वयवर्ध, तपोवर्ध, ज्ञानवर्ध हरिभक्त परायण दत्ता महाराज वाघमारे, मी बरेच दिवसापासून त्यांना ओळखते. पण खरा वारकरी कुणाला म्हणावं, हाडाचा वारकरी कुणाला म्हणावं, देवासाठी कोण करतो म्हणावं, आपल्यासाठी कोण करतो म्हणावं. भोळ्या भाबड्या लक्ष्म्या घेऊन कधीही त्यांना कसल्याच प्रकारचा असणारा परमार्थिक गंध कशाला म्हणावं असं एकाही लक्ष्मीला माहित नाही. पण महिला मंडळांना घेऊन महाराज म्हणतात, महाराजांनी दररोज नित्यनेमानं हरिपाठ आणि काकडा असणारा केला आणि त्या काकड्याची सांगाता हरिकीर्तनानं होत आहे. ठालाय कुठलीही साधना भगवंतापर्यंत नेऊन पोहोचायची म्हणलं तर आपल्याला कालाच करावं लागतं. पण जरा कलियुगामध्ये थोडं काल्याला काय व्हायला लागलं तर लोकांना जास्त आशेमध्ये जीव गुंतला गेला. परमार्थ साधना करण्याकरता वेळेचं फार बंधन असावं. दत्ता महाराजाकडे फार वेळेचं बंधन आहे. फार एक जरी महिला महाराज म्हणतात उशिरा आली, महाराज काय सांगावं, पण त्यांचं इतकं खरं आहे. मी आमचे हरिभक्त परायण सुनीता घरी आल्यावर आपल्या ह्या दहा पाच पोरी येत असतात आल्या गणेश म्हणायच्या महाराज, पण मी म्हणे म्हणू द्या, त्यांचंच खरं आहे, तुम्ही त्यांचा कसल्याच प्रकारचा राग करू नका. अत्यंत महाराज म्हणतात एवढा तळमळीनं महिला मंडळ उभा केले पहा, कुणाला टाळ कसा वाजू अजून काहीच कळत नाही. ही त्यांच्या जीवनामध्ये पहिली वेळ कीर्तनाला उभा टाकण्याचे. आणि आपण सर्वांनी साथ दिली. हरिभक्त परायण आपल्या गायक लोकांचा परिचय आमच्या सुनीतानं मला लिहून दिलाय, पण माझी गेवराईला कथा चालू आहे. सकाळी तीनला उठले मी इकडे येण्याकरता, आणि मग त्याच्यामुळे सकाळी दहाला कीर्तन सुरू करायचं. सुशांतनं सांगितलं की महाराजांना तर सांगितलं की नऊलाच आपलं सगळं ओळखलं पाहिजे, पण म्हणलं नाही, नऊला असणारे सगळे येतात, दहाला कीर्तन सुरू होईल, बारा वाजेपर्यंत नेम आहे. अशा प्रकारे कीर्तनाचा टाइम ठेवला होता. पण चला, तारा जोड करायला उशीर लागतोय, मोडायला कधीही वेळ लागत नाही. परमार्थात येण्याकरता अगोदर महाराज म्हणतात आपल्या मागलच्या तीन पिढ्याचं परमार्थिक आपल्या पाठीमागं पुण्य असलं पाहिजे, पुन्हा आपल्या गुरुच असणार बळ असलं पाहिजे, तिथून आपल्याला संगती चांगली असली पाहिजे आणि त्याच्यातून नेम असणार महाराज म्हणतात ठेवला पाहिजे. म्हणून प्रपंचिक जीवासाठी महावैष्णव ज्ञानेश्वर महाराजांना हरिपाठातच सांगितले, कारण तुम्ही सगळ्या हरिपाठामध्ये तल्लीन झालेले आहे आणि अगदी गोड महिला भजन करतात, कारण भगवंतानं महिलाला आवाज गोड दिलेलाच आहे. महिला कोण आहे? माझी संत जनाबाई सांगते महिला कोण आहे ते.
परमार्थ क्षेत्रामध्ये महिलाचं वर्णन संत जनाबाईनं केलंय बरं का. सद्गुरू न्यायसाहित्य वेदांताचार्य परसाठी ठाकूर दैठणकर यांच्या मुखातून बारा वर्ष श्रवण केलेले मी, म्हणून मला जास्त अध्यात्म सांगता येत आहे बरं का. अध्यात्मातून आपण आणि तत्वज्ञानार्थ दर्शनम, प्रत्येक जीवाला तत्वज्ञान झालं तरच भगवंताची प्राप्ती आणि दर्शनाचा योग होतो. नाही तर असे कितीही जन्म आणि कितीही पिढ्या फक्त आपल्या वर बहिरंग साधनेला जर वाटत असन मी परमार्थिक आहे तर मुळीच महाराज म्हणतात तो देवापर्यंत पोहोचत नाही. म्हणून संगतीनं, वारकऱ्याच्या संगतीनं, वारकरी संप्रदायात आल्यानंतर वैष्णव पंथ आपण जोपर्यंत असणार स्वीकारत नाहीत आणि खऱ्या संगतीचे, सत्संगतीचे, संत संगतीचे आपण महाराज म्हणतात धडपड करत नाहीत, तळमळ करीत नाहीत. तुकाराम महाराज सांगतात एका प्रमाणामध्ये परमार्थ कसा करावा तर तातडीनं करावा म्हणून सांगतात.
करावे तातडी परमार्थाचे परमार्थाचे ओ संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची. संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, करावी तातडी परमार्थाची, परमार्थाची.
संत समागमे धरावी आवडी, करावी तातडी परमार्थाची. आणि भजनी मंडळाचं नाव इतकं सुंदर ठेवलंय दत्ता महाराजांनी, माऊली भजनी मंडळ. हे का नाही? माऊली हा शब्दाचा अर्थ ज्ञानेश्वर महाराजांनी स्त्रीलिंगावर केलेला आहे. महा म्हणजे महान योग्यता आणि व म्हणजे वजनात, आणि महाराज म्हणतात ली म्हणजे लीनता. परमार्थ क्षेत्रामध्ये प्रत्येक जीवानं लीनतेनं परमार्थ केला. आणि असे माझे असणारे महाराज म्हणतात भजनी मंडळाचं नाव माऊली ठेवलंय. पहा, आनंद वाटलं मला का तर माऊली हा शब्दाचा अर्थ सांगायला आमच्या गुरु महाराजाला पंधरा दिवस लागते. निस्त्या माऊली तीनच अक्षराचा, ब्रह्मयोग करून टाकणार असणार माऊलीचं वर्णन आहे. माऊली म्हणले की महाराज म्हणतात अगदी जिव्हाळा, डोळ्यातून पाणी येतं. माऊलीनं पाहिलं ना आपण की माऊली पोटाला येण्याकरिता आई साहेब जगदंबा रुक्मिणी सिद्धोपंताची असणारी कन्या होती आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये, एकुलता एक कन्या. आणि गंगाथडी आपेगाव असणारा पैठण तीर्थक्षेत्राजवळ, त्या आपेगावला गोविंद पंतांचे पुत्र विठ्ठल पंत, आणि त्या विठ्ठल पंथानं तीर्थयात्रेला जाण्याकरता पहिलं आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये मुक्काम केला सिद्धोपंताच्या असणाऱ्या वाड्यामध्ये. आणि तिथं आलेल्या अतिथीला झोपायला, कारण सिद्धोपंताच्या वाड्यामध्ये काय होतं तर तुळशीचं बन होतं. म्हणून कार्तिक महिन्यामध्ये काकड्यामध्ये आणि तुळस आणि आवळी ह्या तिन्हीच ठिकाणी भगवंताची भेट होती. पुन्हा तीर्थात जाऊ नये, मंदिरात जाऊ नये, यात्रा करू नये. चार महिने असताना महाराज म्हणतात एकच साधन केलं पाहिजे, सकाळी उठून काकडा करावा, तुळशीचं पूजन करावं आणि आवळी भोजन करावं, परमार्थाची आपल्याला प्राप्ती होती. आणि हे कार्तिक महिन्यातलं खूप मोठं साधन आहे, कारण देवानं तिथं वास्तव्य केलेलं आहे. आळंदी तीर्थक्षेत्रामध्ये गोविंद पंत सिद्धोपंताच्या असणाऱ्या वाड्यात मुक्काम केला ब्राह्मणाच्या घरी, पण तुळशीच्या वट्यापाशी निद्रा केली तर साक्षात भगवंतानं स्वप्नात दृष्टांत दिला. सिद्धोपंताची एकुलती कन्या रुक्मिणी आहे, तिच्या संग तुम्ही विवाह करा. विठ्ठला आम्हाला चौघालाही तुमच्या पोटाला यायचंय आणि भूतलावर सर्व जीवाचं कल्याण करायचंय. ठाला.